तर मी चाललो मित्रांनो तिकडच्या धुऱ्यावरती, कारण की तिकडे आता मी याच्यावर संध्याकाळी येतो, कारण की ते माझे मालक म्हणतात तू संध्याकाळी चक्कर मारायला जात जा, कारण की ढोरं हिंडतात ना याच्यामध्ये याच्यामध्ये कारण की इकडून तिकडून ओपन आहे सफरचंदा शेत आणि याच्यामध्ये हे ढोरं येत राहतात त्यासाठी, कारण की एका पाच सहा झाडाचं नुकसान निघालं तर त्यांचं नुकसान आहे, कारण की संध्याकाळी चक्कर मारायला यायला लागते मला शेतामध्ये. बेकार आहे हे भाऊ सफरचंद म्हटलं म्हणजे का सोपी काम आहे काय, म्हणजे भारी आहे भाऊ. हे बघा संत्र्यामध्ये गवत पण बघा, याच्यामध्ये कोण मारणार तणनाशक. हे बघा, हे बघा संत्रा, याच्यामध्ये तणनाशक कोण मारणार आहे भाऊ, डेअरिंग पाहिजे याला पण. हे बघा संत्र्यामध्ये, हे बघा सफरचंदा झाडं याच्या तरी मध्ये हिंडत्या जाते, पण याच्यामध्ये नाही हिंडले जात भाऊ, याच्यामध्ये लय भारी जाते. आता आम्ही व्हेंचुरी तयार केलेली आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही त्याला खत आणि ड्रिंचिंग देणार आहे पुढे चालून जबरदस्तपैकी, एक नंबर दिसणार आहेत मग ते. हे बघा इथं पण वाला आहे, हा संत्र्याचा वाला आहे तो बघा पुढे पण. हे बघा आरमन नाईंटी नाईन आहे हे सफरचंदाचं झाडं आणि हे अन्नाचे झाड आहेत समोर. हे बघा इकडे आमचं निधन झालेलं आहे आणि हा पट सोडलेला आहे, मी सांगितलं होतं त्याप्रमाणे ट्रॅक्टर फिरवायसाठी, कारण की याच्यामध्ये ते सफरचंदाचं ट्रॅक्टर फिरवायसाठी म्हणजे मोकळं पाहिजे ना, कारण की फांद्या गिंद्या काहीच नाही लागलं पाहिजे. हे बघा लय दूर धूर आहे आमचा.